गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरु देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. Shri Swami Samarth महाराज की जय. श्री स्वामी चरित्र सारामृत मराठीमध्ये Shri Swami Samarth अध्याय दहावा. श्री गणेशाय नमः. गाठी होते पूर्वपुण्य म्हणून पावलो नरजन्म, याचे सार्थक उत्तम करणे उचित आपणा. ऐसा मनी करुणी विचार आरंभिले स्वामी चरित्र, ते शेवटासी नेणार स्वामी समर्थ असती पै. हावरे नामक ग्रामी यजुवेजर यजुर्वेद गृहस्थाश्रमी बाळप्पा नामे द्विज कोणी राहत होते आनंदे. संपत्ती आणि संतती अनुकूल सर्व तयाप्रती, सावकारी सराफी करती जनी वागती प्रतिष्ठित. तीस वर्षाचे वय झाले संसारात ते उबगले, सद्गुरु सेवेचे दिवस आले मती पालटली तयाची. जरी संसारी वर्ती तरी मनी नाही शांती, योग्य सद्गुरू आपणा प्रते कोठे आता भेटेल. पंचपक्वाने सुवर्ण ताटी भरुनी आपणा पुढे येती, पाहुनिया स्वप्नी ऐशा गोष्टी उल्हासले मानस. तत्काळ केला निर्धार सोडावे सर्व घरदार, मायापाश दृढतर विवेकशस्त्र तोडावा. सोलापुरी काम आम्हासे ऐसे सांगोनी सर्वत्रासी, निघाले सद्गुरु शोधायासी घरदार सोडिले. मुरगोड ग्राम प्रख्यात तेथे आले फिरत फिरत, जेथे चिदंबर दीक्षित महापुरुष जन्मले. मुरगोडी मल्हार दीक्षित वेदशास्त्रात पारंगत, धर्मकर्मी सदा रत ईश्वरभक्त तैसाची. परी तया नाही संतती म्हणून उद्वेग चित्ती, मग शिवाराधना करीती कामना चित्ती धरून. द्वादश वर्ष अनुष्ठान केले शंकराचे पूजन, सदाशिव प्रसन्न होऊन वर देत तयासी. तुझी भक्ती पाहून संतुष्ट झाले माझे मन, मीच तुझा पुत्र होईन भरवसा पूर्ण असावा. ऐकोणे वरासी आनंदिले मानसी, वार्ता सांगता कांतेसी तेही चित्ती तोषली. नऊ मास भरता पूर्ण कांता प्रसवली पुत्ररत्न, मल्हार दीक्षिते आनंदोन संस्कार केले यथाविध. चिदंबर नामाभिधान ठेविले तया लागून, शुक्ल पक्षी शशिसमान बाळ वाढू लागले. पुढे केले मौजी बंधन वेदशास्त्र झाले निप निपुण, निघंटु शिक्षा व्याकरण काव्यग्रंथ पडविले. एकदा यजमानाच्या घरी व्रत होते गजगौरी, चिदंबर तया अवसरी पूजेलागी आणिले. प्राणप्रतिष्ठा मंत्र म्हणता गजाशी प्राण येऊन तत्वता चालू लागला हे पाहता विस्मित झाले यजमान. ऐशा लीला अपार दाखविती चिदंबर, प्रत्यक्ष जे का शंकर जगुदा जगदुद्धारार्थ अवतरले. असो पुढे प्रौढपणी यज्ञ केला दीक्षितांनी, सर्व सामग्री मिळवूनी द्रव्य बहुत खर्चिले. तया समय एके दिनी ब्राह्मण बसले भोजनी, तूप गेले सरुनी दीक्षितासी समजले. जले भरले होते घट तयासी कविता अमृत हस्त, ते घृत झाले समस्त. आश्चर्य करती सर्वजण. तेव्हा पुणे शहरामाजी पेशवे होते रावबाजी, एके समय ते सहजची दर्शनाशी पातले अन्यायाने राज्य करिता दुसऱ्याचे द्रव्य हरित, यामुळे जन झाले त्रस्त. दाद त्यांची लागेना तयानी ऐकून, मुरगोडे आले धावून म्हणती दीक्षितांनी सांगून. दाद आपली लावावी रावबाजी श्रुतांत, कर्णोपकर्णी झाला श्रुत म्हणती जे सांगतील दीक्षित ते अमान्य करवेना. मग दीक्षितांस निरोप पाठविला, आम्ही येतो दर्शनाला परी आपण आम्हाला त्वरित निरोप देईजे. ऐसे सांगता दीक्षितांनी तयावेळी काय बोलती आता पालटली तुझी मती. त्वरित मागसी निरोप कोपला तुजवर ईश्वर, जाईल राज्यलक्ष्मी सर्व वचनी ठेवी निर्धार.
निरोप तुजला दिला असे सिद्धवाक्य सत्य झाले. रावबाजींचे राज्य गेले ब्रह्मावर्ती राहिले. परत अंतर्जन्मावरी एके समय अक्कलकोटी दीक्षितांच्या निघाल्या गोष्टी. तेव्हा बोलले स्वामी यती आम्ही त्या ते जाणतो यज्ञ समारंभाच्या अवसरी आम्ही होतो त्यांचे घरी तूप वाढण्याचे काम घरी आम्हाकडे ते होती. महासिद्ध दीक्षित त्यांचे वर्णिले अल्पमृत. मुरगोडे आला मुरगोडी बाळाप्पा येत पुण्यस्थान जाणून तेथे ऐकला वृत्तांत अक्कलकोटी स्वामी समर्थ भक्तजन तारणार्थ यतिरूपे प्रगटले. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समस्तता परिसतो प्रेमळ भक्त दशमोध्याय गूढः श्री स्वामी राजार्पणमस्तु. शुभवंतु शिरस्तु. अध्याय अकरावा. श्री गणेशाय नमः. मागील अध्यायांचे वर्णिले बाळाप्पा मुरगोडी आले पुण्यस्थानी राहिले तीन रात्री आनंदे. तेथे कळला वृत्तांत अक्कलकोटी साक्षात यतिरूपे श्रीदत्त वास्तव्य सांप्रत करतात. परी मुरगुडाचे विप्र बाळाप्पा सांगत गाणगापूर विख्यात महाक्षेत्र भीमातीरी तेथे आपण जाऊनी बैसो हो अनुष्ठाने. श्री गुरु स्वप्नी येऊन सांगती तैसे करावे. मानवाला तयाचे विचार निघाले तेथून सत्वर जवळी केले गाणगापूर परम पावन स्थान ते. बाळाप्पा तेथे पातले स्थान पाहुणे आनंदले. नृसिंह सरस्वती पावले प्रेमभावे वंदिले. प्रातःकाळी उठोणी संगमावरी स्नान करुणी जप ध्यान आटपोणी आटपोणी मागोते येते गावात सेवेकरांबरोबर मागोणे मधुकर मधुरकरी. भोजनोत्तर संगमावरी परतून येते ते मध्यान्ही स्नान करुणी पुन्हा बैसती जप ध्यानी. असता जाता वासनमणी संध्या स्नान करावे. करुण्या संध्यावंदन जप आणि नामस्मरण. रात्र पडता परतून ग्राम ग्रामामाजी ग्रामामाजी येती ते सद्गुरु प्राप्ती करता सोडून गृहसुतकांता शीतोष्णाची पर्वा न करता आनंदवृत्ती राहती. शीतोष्णाचा होई त्रास अर्धपोटी उपवास परी तयाचे मानस कदा उदास नोहेची. अय्याराम सेवेकरी राहत होते गाणगापुरी. त्यांनी देखुनी ऐसी परी बाळाप्पासी बोलती तुम्ही भिक्षा घेऊन नित्य यावे आमचे सदनी. जे जे पडेल तुम्हासी कमी ते ते आम्ही पुरवूजी. बाळाप्पासी मानवले दोन दिवस तैसे केले. पोट भरून जेवले परी संकोच मानसी जाणे सोडिले त्यांच्या घरी मागोणे मधुकरी. जाऊनी संगमावरी झोळी उदकी बुडवावी आणूनी बाहेरी बैसून तेथे शिळेवर मग खाव्या भाकरी ऐसा नेम चालवेला. ऐसे लोटले काही दिवस सर्व झाले कुशळ. निशिदिन चिंता चित्तास सद्गुरु प्राप्तीची लागली. हीन आपले प्राक्तन भोग भोगी दारुण पहावे सद्गुरुचरण ऐसे पुण्य नसेचे. एक मास होता निश्चित स्वप्नी तीन यतिमूर्त येऊन दर्शन देती बाळाप्पा चित्ती चुकावे. पंधरा दिवस गेल्यावर निद्रस्त असता एके रात्री एक ब्राह्मण स्वप्ना भीतरी येऊन येऊन आज्ञापिते अक्कलकोटी श्री दत्त स्वामी रूपे तेथे जाऊन त्वरित कार्य इच्छित साधावे. आपण केले अनुष्ठान परी न झाले पूर्ण आणखीन काही दि दिन क्रम आपला चालवावा. मग कोणी एके दिवशी बाळाप्पा आले संगमासी वृक्षास्थळी ठेवूनी वस्त्रासी गेले स्नान करावे. परतले स्नान करून सत्वर आले त्या स्थानी वस्त्र उचलता खालून वृश्चिक एक निघाला. तयास त्यांनी न मारले नित्यक्रम आटोपले. ग्रामाचे परत आले गेले भिक्षेकारणे. त्या दिवशी ग्राम भितरे पक्वान्न मिळाले घरोघरी. बाळाप्पा तोषले अंतरी उत्तम दिन मानिला. अक्कलकोटी जावयाचा निघाले मग त्याच दिवशी उत्तम शकून तयासी मार्गावरी झाले. चरण चाले चालवण अक्कलकोटी दुसरे दिन बाळाप्पा पोचले येऊन नगरी रम्य देखिले. जेथे नृसिंह सरस्वती यतिरूपे वास करत तेथे सर्व सौख्य नांदती आनंद भरला सर्वत्र. तयाचे क्षेत्रेचे महिमान केवी वर्णू मी अज्ञान प्रत्यक्ष वैकुंठी भुवन स्वामी कृपेने झाले. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समस्त श्रोते सदा परिसोत एकादशोध्याय गूढः शिरस्तु शुभवंतु.
बारावा श्री गणेशाय नमः. करावया जगदुद्धार हरावया भवभार. वारंवार परमेश्वर नाना अवतार धरीतसे. भक्तजन तारणार्थ अक्कलकोटी श्रीदत्त यद्रूपे प्रगट होत तेची श्री समर्थ. गताध्यायाच्या अंती बाळाप्पा आले अक्कलकोटी. पुण्यनगर पाहून दृष्टी आनंद पोटी न मावे. त्या दिवशी श्री समर्थ होते खास बागेत. यात्रा आली बहुत गर्दी झाली श्रीजवळ. दर्शनाच्या उत्कट चित्ती खडीसाखर घेऊन हाती गर्दीमाझे प्रवेश करती स्वामी सन्निधी पातले. आजानुबाहू सुहासवदन श्री स्वामी मूर्ती पाहून बाळाप्पाने धावून दृढ चरण धरिले. येऊनी भानावरती श्रीचरणाशी सोडली मिठी. ब्रह्मानंद मायेपोटी स्तोत्र ओटी गातसे. श्री समर्थ त्या वेळी पडले होते भूतळी. उठूनी काय केले लीला एक विचित्र. सर्व वृक्षांचे आलिंगन दिले त्यांनी प्रेमे करून. बाळाप्पावरचे प्रेम ऐशा कृतीने दाविले. त्यासवे एक जहागीरदार ते होते बिराडावर. स्वयंपाक करून तयार. म्हणती जाऊ दर्शना. म्हणती जाऊनी स्वामींसी अर्पण करा नैवेद्यासी. अवश्य म्हणून तयासी बाळाप्पा तेव्हा चालले. या समयी श्री समर्थ असती नृपमंदिरात. राजाज्ञेवाचून तेथे प्रवेश कोणाचा न होय. मार्गावरुनी परतले सत्वर बिराडावर सत्वर बिराडावरी आले. तेथे नैवेद्यार्पण केले मग सारले भोजन. नित प्रातःकाळी उठून षट्कर्माचे आचरून घेऊनी स्वामी दर्शन जपालागी बसावे. श्री शंकर उपास्य दैवत त्याचे करावे पूजन नित्य. मध्यान्ही येता आदित्य जपानुष्ठान आटपावे. करी झोळी घेऊन श्री स्वामीजवळ येऊन मस्तक ठेवूनी चरणी जावे भिक्षेकारणे. मागुणे मधुकरी मग यावे बिऱ्हाडावरी. जी मिळेल भाजी भाकरी त्याने पोट भरावे. घ्यावे स्वामी दर्शन मग करावे अनुष्ठान. ऐशा प्रकार करून अक्कलकोटी राहिले. चोळाप्पा आदी करून सेवेकरी बहुजण. त्यात सुंदराबाई म्हणून मुख्य होती त्यावेळी. एके दिवशी तयासी बाई आज्ञा करी ऐशी. आपणी श्री स्वा श्रीसेवेसी करीत जावे आनंदे. बहुत जन सेवेकरी बाई मुख्य त्या माझारी. सर्व अधिकार तिच्या करी व्यवस्थेचा होता पै. या कारणे आपापसात भांडणे होती सदोदित. स्वामी सेवेस तेथे अव्यवस्था होत असे. हे बाळाप्पांनी पाहून नाना युक्ती योजून मोडून टाकले भांडण एकचित्त सर्व केले. बाळाप्पाची प्रेमळ भक्ती पाहुनी संतोष स्वामीमूर्ती. दृढ भाव धरुनी चित्ती सेवा करती आनंदे. ऐसे लोटले काही दिवस. बाळाप्पाची अशी रास व्याधी जडली रात्रंदिवस. चैन नसे क्षणभरी भोग भोगिला काही दिन. कागदाची पुडी बेंबीतून पडली ती पाहता उकलून. विष त्यात निघाले पूर्वी कोण्या कृतघ्ने बाळाप्पासी यावे मरण. विष दिधले कानोल्यातून पडले आज बाहेर. स्वामी कृपेने आजवरी गुप्त असे उदरी. सद्गुरु सेवे सेवा त्याचे करी. व्हावी लिखित विहिते प्रत्येक सोमवारी तयानी. महादेवाची पूजा करुनी मग यावे परतोनी. स्वामी सेवे कारणे हे पाहून एके दिवशी बाई बाई विनवी समर्थासी. आपण सांगूनी बाळाप्पासी शंकर पूजनी वर्जावे तैसी आज्ञा तयाप्रती. एके दिनी समर्थ करीती परी बाळा विश्वास काही पटेना. बाईच्या आग्रहावरून समये दिली आज्ञा जाणे. हे नसेल सत्य पूर्ण विनोद केला निश्चय. पूजा करणे उचित न करावे हेची सत्य. यापरी चिठ्ठ्या लिहित प्रश्न पाहत बाळाप्पा. एक चिठ्ठी तयातून उचलून पाहता वाचून. न करावेची पूजन तिये माझे लिहिलेसे. तेव्हा सर्व भात्री फिटली स्वामी आज्ञा सत्य मांडली. ही भानगड पाहिली श्रीपाद भटजीने. श्रीपाद भट्ट एके दिवशी काय बोलती बाळाप्पासी. दारा पुत्र सोडून देशी आपण येथे राहिला. आपण आल्यापासून आमचे होते नुकसान. ऐसे बोलून ऐकून बाळाप्पा मनी खिन्न झाला. स्वामींनी मज आज्ञा द्यावी मी जातो आपल्या गावी. परी तुम्ही युक्ती योजावी आज्ञा होईल ऐशीच. श्रीपाद भट्ट एके दिवशी विचारती समर्थासी. कुलदेवतेच्या दर्शनासी जावया इच्छा इच्छी बाळाची इच्छा बाळाप्पा ऐसे ऐकून समर्थ हास्यमुखे काय बोलत. कुलदेवतेचे दर्शन नित्य बाळाप्पा येथे करीतसे. श्रीपाद म्हणे बाळाप्पासी समर्थान तेथे आज्ञेसी. तरी टाकुनी चिठ्ठ्यासी आज्ञा द्यावी आपण. आपण. तयाचे कपट न जाणुनी अवश्य म्हणे त्याच दिनी. दोन चिठ्ठ्या लिहुनी उभयतांनी टाकिल्या. चिठ्ठी आपल्या करी भटजी उचली सत्वरी. येथे राहुनी चाकरी करी ऐसे लिहिलेसे. स्वामीचरणी दृढ भक्ती बाळाप्पांची जडली होती. कैसा दूर तया प्रीती करतील येथे दयाळ. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समस्त सदा प्रेमळ परिसोत. द्वादशोऽध्याय गोडहा. श्री राजाधिराज योगीराज Shri Swami Samarth महाराजार्पणमस्तु. Shri Swami Samarth. Shri Swami Samarth महाराज की जय. तुम्हाला ह्याच्या पुढच्या अध्याय नेक्स्ट व्हिडिओमध्ये ऐकायला मिळतील. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये.